श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपली चांगली वेळ येण्यापूर्वी आपल्याला स्वामी कोणते संकेत देतात आणि हे संकेत मिळाल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन तर होतच होतं, पण त्याचबरोबर आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय होतो. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. स्वामींची मनापासून भक्ती करणाऱ्या प्रत्येकाला ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रचिती देत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याच्या योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होतील. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं जिंदा है. ही स्वामींची वचने आहेत. जो भक्त खऱ्या मनाने स्वामींचे स्मरण करतो त्याला प्रचिती आल्याशिवाय राहतच नाही. जो भक्त खऱ्या मनाने swaminchipooja करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याला त्याची चांगली वेळ यायच्या अगोदर स्वामी काही संकेत देतात. त्याच्यातला सगळ्यात पहिला संकेत म्हणजे तुम्ही नेहमी पाहिलं असेल, पक्षी झाडावर किंवा बिल्डिंगच्या टेरेसवर किंवा इतरही कुठेही घरटी बनवतात, पण अचानक जर एखादा पक्षी आला आणि त्या पक्षाने तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात घरटे बनवले तर समजून जायचं की देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. हे अतिशय शुभ लक्षण असं मानलं जातं. दुसरा मुख्य संकेत म्हणजे जर तुम्ही एखाद्या कामानिमित्त बाहेर जात असतील आणि तुम्हाला वाटेत एखादा व्यक्ती झाडू मारताना दिसला तरी समजून जायचं की तुमच्या घरामध्ये असणारी जी संकट आहेत ती दूर होणार आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. जर आपल्याला पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला, म्हणजे चिमण्या भरपूर प्रमाणात किलबिल करतायत, चिवचिव करत असतील तर समजून जा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे आणि तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर झालेल्या आहेत आणि तुमच्याकडे बक्कळ पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होणार आहेत.
जर तुम्ही काही कामानिमित्त घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री तुम्हाला पाण्याने भरलेला हंडा घेऊन येताना दिसली किंवा एखादा व्यक्ती तुम्हाला दुधाचे भांडे घेऊन येताना दिसला तर असं समजून जा की आजचा आपला दिवस खूप चांगला आहे. ज्या आपण कार्याकरता आपण घराबाहेर निघाले ते कार्य शंभर टक्के पूर्ण होणारच आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये सफलताही मिळणारच मिळणार आहे. त्याचबरोबर आपली चांगली वेळ येण्याचे सुद्धा हे संकेत मानले जातात. पाल अशी सहजासहजी आपल्या घरामध्ये दिसत नाही, पण अचानक जर तुमच्या घरामध्ये पाल दिसली तर समजून जायचं माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन हे करणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला पाल दि-, दिसली तर ते तर अतिशय शुभ संकेत असं मानले जातं. त्याचबरोबर जर तुमच्या तुळशी वृंदावनमध्ये पाल असेल तर तुम्ही समजून जायचं आहे की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तुमच्या आर्थिक समस्यांपासून तुम्हाला शंभर टक्के मुक्तताही मिळणार आहे. त्याचबरोबर धन येण्याचे अनेक मार्ग देखील तुमच्या आयुष्यामध्ये मोकळे होणार आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर अचानक अनेक काळ्या मुंग्या पाहायला मिळाल्या तर समजून जा हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की माता लक्ष्मीचं आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर ज्या रीते गणपती बाप्पांना ऊस अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीलाही ऊस अतिशय प्रिय आहे. आणि घरातल्या कोणत्याही सदस्याला अचानक ऊस खावासा वाटलं तर समजावं की लवकरच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला घराभोवती घुबड दिसल्यास तेही एक अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. घुबड पाहणं हा एक अपशकुन असल्याचं आजही समज आहे, परंतु घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. घराभोवती घुबड दिसल्याने आपल्याला आर्थिक संपन्नता मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. जर आपण सकाळी लवकर उठल्याने उठताच आपल्याला शंखनाद किंवा घंटानाद ऐकू आला तर तो सुद्धा अतिशय शुभ संकेत असा मानला जातो. आपला दिवस चांगला जाणार आहे, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काहीतरी नवीन गोष्टी आणि चांगल्या गोष्टी घडणार आहेत असा त्याचा संकेत होतो. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या काम महत्त्वाच्या कामानिमित्त घराबाहेर पडल्यात आणि तुम्हाला वाटेमध्ये एखादं लहान बाळ खुदखुदून हसताना दिसलं, म्हणजे मन मन मोकळेपणाने हसताना दिसलं तर समजून जा ज्या पण तुम्ही कार्याकरता चालले ते शंभर टक्के कार्य तुमचं पूर्ण होणार आहे. तर हे संकेत आहे जे स्वामी आपल्याला नेहमी देत असतात. जर आपली चांगली वेळ येणार असेल, ह्या संकेतांपैकी एक जरी सं-, संकेत तुम्हाला मिळाला असेल तर नक्कीच तुमचा भाग्योदय हा होणार आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.